नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण पहिल्या ज्या या अ, पिसुर्टी ते नीरा रोडच्या कामाबाबत पहिल्यापासून आवाज उठवला आणि या आवाजाचा परिणाम असा झाला, रस्त्याचं काम केलं पण म्हणावं असं त्याचं अ, जे अ, अ, दर्जा आहे तो काय सुधारलेला नाही. म्हणून आम्ही परत आज इथं आलो आणि इथं जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत किंवा जे हे काम पाहतात त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी ते स- मान्य केलं की आम्ही जे आहे ते योग्य पद्धतीने करून देऊ.
आज आपण पुणे पंढरपूर पालखी महामार्गाच्या अ, पिंपरे अ, गेटच्या जवळ आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी नॅशनल हायवेचं ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून काम सुरू आहे. ह्या कामाचा दर्जा जर बघितला तर निकृष्ट प्र प्रकारचा दर्जा आहे. स्थानिक लोकांच्या तक्रारीवरनं आणि अ, आंदोलनकर्ते दिलीपराव थोपटे यांच्या माध्यमातून आज निरेचे आणि पिंपऱ्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आज नॅशनल हायवेचे अधिकारीसुद्धा पवार अ, साहेब म्हणून आहेत, त्यांनाही आम्ही ह्या रस्त्याचं काम दाखवलं. आपण पाहू शकता की हा रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. कुठल्याही प्रकारचं साईडला ड्रेनेजची सोय केलेली नाही आहे. रस्त्यामध्ये जी मोठी मोठी झाडं आलेली आहेत ती झाडंसुद्धा अद्याप नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले काढलेली नाहीत. कॉन्ट्रॅक्टरला विचारलं असता ते सांगतात की नॅशनल हायवेने आम्हाला कुठल्याही झाडांना किंवा पोलला शिफ्टिंगची परमिशन दिली नाही. ह्या दोघांच्या मधल्या मिसकम्युनिकेशन गॅपमध्ये भरडला जातोय तो स्थानिक नागरिक भरडला जातोय. आज आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून पवार साहेब यांना एक इशारा देतो. सोमवारी आम्ही आपल्याला पत्रव्यवहार करू आणि ह्या रस्त्याचं काम आपण चांगल्या पद्धतीने करावं ही विनंती करतो. आ जर ह्या रस्त्याचं काम चांगल्या प्रकारचं नाही झालं तर पुढील पंधरा दिवसामध्ये आपलं बायपासचं चालू असणारं काम आम्ही बंद करू. जोपर्यंत हा रस्ता पूर्णपणे चांगल्या पद्धतीचे चांगल्या दर्जाचं काम होत नाही तोपर्यंत ते बायपासचं काम बंद केलं जाईल, याची दखल नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नॅशनल हायवे अधिकाऱ्यांचं जो काही गैरसमज झालेला आहे की बायपासनंच वाहतूक पूर्णपणे जाईल, तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आळंदी पंढरपूर पालखी महामार्ग हा जुना पालखी महामार्ग आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ह्याच मार्गाने लाखो भाविक जातात. संत सोपान काका महाराजांची पालखी ह्याच मार्गाने जाते. तर आमचं नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना सांगणं आहे की जसं तुम्ही बायपासला प्रायोरिटी देताय, पण त्या बायपासचा उपयोग फक्त बाहेरनं जाणाऱ्या गाड्यांसाठीच होणार आहे. पण स्थानिक एस टी बसेस असतील, स्थानिक नागरिक असतील, पंधरा ते वीस गावाचे नागरिक ह्या नीरा बाजारपेठेमध्ये येत असतात. त्यांचा रोजंदारीचा रहदारीचा रस्ता आहे. सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, माळेगाव सहकारी साखर कारखाना, साखरवाडीचा जो साखर कारखाना आहे त्याची जे ऊस वाहतूक आहे ती ह्याच मार्गाने होणार आहे. त्याबरोबर बायपासला जो रस्त्यामध्ये आमच्या शेतकरी बांधवांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या शेतकरी बांधवांच्या जमिनीला माल काढण्यासाठी कुठल्याही प्रकारचा सर्व्हिस रोड अद्याप नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी केलेला नाही. भविष्यात तो रोड करणार आहे असं तोंडी आश्वासन दिले, पण आमची एक मागणी की पहिल्यांदा सर्व्हिस रोड पूर्ण करावा आणि नंतर ना आपल्या मेन रोडचं काम आपण करावं, ही मागणी आम्ही या माध्यमातून आपल्या माध्यमातून करत आहोत.
बात कैसी करना चाहिए आप, आप
नहीं, उसको बताना चाहिए ना कि हमें ऐसे ऐसे करना है, उसी तरीके से।
अभी हमने दस मिनट पे कारपेट का काम हो गया, देशकर साहब साहब को उसने फोन लगाया, उसकी भाषा क्या है मालूम है क्या? साहब ने बताया काम चालू रखो, तुम जाओ, हम कहाँ जाएंगे?
आपने इधर लेके आ
नहीं, ऐसी बात नहीं होती ना, वो तो काम तो बताना पड़ेगा, काम तो पड़ेगा।
साहब हम भी काम करते हैं।
आपको मैं एक बात बताता हूँ ना, आप ना सारे जैसे गांव वाले ना एक लेटर लिखो प्रोजेक्ट डायरेक्टर के नाम हमारे एन एच आई के, और उसमें जो जो आपकी डिमांड है ना वो पूरा उसके अंदर रिटर्न में लिख दो, और गांव के बीस बीस आदमी के और जो जो आपके मुखिया वगैरह हैं सबके साइन करवा दो, तो हम वहाँ पर उसको लेटर के थ्रू अपने भेज देंगे वहाँ पर।
इसमें क्या हुआ है, मिसकम्युनिकेशन आपका, मतलब एन एच आई का प्लान क्या हुआ है मालूम है क्या? कि बाईपास जाएगा तो यहाँ से गाड़ियाँ नहीं जाएगी, एस टी बसेस यहीं से यहीं से जाएगी, जो भी आसपास के गांव है यहीं से ट्रैवल करेंगे.
और यहीं से बसें वगैरह जो जिसको सवारी वगैरह के लिए तो उसको यहीं से जाना पड़ेगा।
हाँ, सभी. और ट्रांसपोर्ट का इतना हाईवे पे नहीं है ना लोड, बड़े वाले गाड़ियाँ जो है इस हाईवे में नहीं है.
हाँ, ट्रक वर्क जाएंगे उधर से, बाकी तो सब इधर से ही जाएंगे।
ट्रक कितने हैं? आपने ऑब्जर्वेशन किया होगा, इस हाईवे में ट्रक ज्यादातर नहीं है लोड.
जिस जिस रास्ते को आपने नाम दिया है पुणे पंढरपुर हाईवे, पालखी भी ऐसी ऐसी जाने वाली है ना.
ये मेन है, यहाँ से जाते.
आज आपण पिसुरटी ते निरा या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम चालू आहे. सद्यस्थिती या कामामध्ये दर्जाविषयी आम्हाला शंका आहे. काही कामामध्ये त्रुटी आढळून आल्या त्या शासन दरबारी पोचवण्यासाठी आपल्या माध्यमातून आमचा आवाज शासन दरबारी पोचावा म्हणून आम्ही आपल्याला निमंत्रित केलेलं आहे. या रस्त्यामध्ये ज्या उणीवा आहेत त्या मी विषित करतो. पूर्वी ह्या रस्त्याला चार ते पाच ठिकाणी पाणी येण्या जाण्यासाठी मोऱ्या होत्या, त्या मोऱ्या सद्यस्थितीला बंद आहेत. आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरशी बोललो, ह्या मोऱ्यांचं काय करणार, तर ते त्यांच्याकडे उत्तर नाही. रस्ता चार पाच दिवसापूर्वी केलेला आहे, त्या ठिकाणी आपण उभो आहोत. चौथ्याच दिवशी जर हा रस्ता खचला असेल तर याच्या दर्जाचं काय, ही बी आमची शंका आहे. काही ठिकाणी रोडचा स्टेपर दोन ते अडीच फुटाचा येतो. भविष्यामध्ये ओव्हरलोडची वाहनं ये जा करताना पलटी होण्याचा धोका आहेच. यापूर्वी हा अनुभव आम्ही पाहिलेला आहे. दहा पाच लोकांची जीवितहानीसुद्धा त्या ठिकाणी झालेली, आम्ही त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. आमच्या या रोडमध्ये जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेमध्ये चारशे ते पाचशे मुलं शाळा शिक्षण शिक्षण घेत आहेत. त्या ठिकाणी गतिरोधकची मागणी केली, त्याची दखल घेतली जात नाही. एम एस सी बीचे काही पोल या रस्त्यामध्ये आडवीला आलेले आहेत, ते शिफ्ट करा. तर शिफ्ट कोणी करायचं, शासनाने करायचं का कॉन्ट्रॅक्टरने करायचं, ह्याचं कसलंच उत्तर आम्हाला नाही. आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं एम एस सी बीला पत्र दिलं, त्यांनी कोटेशन दिलं, दिलं दहा लाखाचं. कॉन्ट्रॅक्टर म्हणतो ग्रामपंचायतने करायचं. हा तर कायदा कॉन्ट्रॅक्टरमुळंच आम्हाला लक्षात आलेला आहे. झाडा साईडच्याकडे रोडच्या कडेला झाडं आहेत, झाडं हटवावीत, तीसुद्धा त्याची दखल शासन किंवा कॉन्ट्रॅक्टर घेत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून ही सगळं आवाज आमचा शासन दरबारी पोहोचावा एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी करतो आणि थांबतो.
वारंवार आळंदी पंढरपूर महामार्गाचा विषय उचलून धरला तो मराठी रोखठोक चॅनलनी आणि त्या चॅनलने पूर्णपणे मराठी रोखठोकच्या माध्यमातून आज शेवटच्या टप्प्यापर्यंत हे काम होत असतानासुद्धा तिथं बारकाईने लक्ष दिलं जातं आहे. ते केवळ सुभाषदादा जेधे यांच्या माध्यमातून मराठी रोखठोक. अभी जो साहब ने हमको जो आश्वासन दिया है हम उससे संतुष्ट है, लेकिन वो आश्वासन अगर नहीं पूरा करेंगे तो उसके बाद हम आंदोलन का हथियार वापस नि, निकालेंगे, क्योंकि पहले पाँच छः महीने हमने आंदोलन का इशारा दिया था सब गाँवकरियों ने, तब से ये काम हो रहा है. लेकिन वो काम जिस तरीके से होना चाहिए, जो सेटिस्फेक्शन चाहिए लोगों को, वो नहीं मिल रहा सर. इसीलिए आप आए और हमारा जो कहना है वो सुन लिया, इसके लिए हम गांव की तरफ से आपका आभार व्यक्त करते हैं और आपसे ये प्रार्थना करते हैं कि आप जल्दी से जल्दी अच्छा काम करके दीजिए, क्योंकि गवर्नमेंट ने जिस उद्देश्य बनाया है, मैं एक वारकरी संप्रदाय से हूँ, जो आळंदी पंढरपुर से हम चलते जाते हैं इस रोड से, वही निकृष्ट दर्जे से हो जाएगा तो उसका मीनिंग कुछ नहीं रहेगा रह जाएगा सर. इसलिए मैं आपसे विनती करता हूँ कि आळंदी पंढरपुर महामार्ग है वो अच्छा तरीके से बनाओ, जहाँ से गवर्नमेंट का मेन उद्देश्य था वारकरी यहाँ से पैदल जाते, वो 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 अच्छा रास्ता अच्छा बनाओ, यही हमारा कहना है. बस मैं यही कहना चाहता हूँ. धन्यवाद.
नमस्कार. हमने जो यहाँ पे देखा है उसके हिसाब से हम पूरा इसको लेवल के हिसाब से बना के देंगे और एज पर हमारे स्कोप है उस स्कोप के हिसाब से हम इसको पूरा करके देंगे. ऐसा नहीं है कि इसको ऐसे ही छोड़ देंगे और इसको जल्दी से जल्दी पूर्ण करने की कोशिश करेंगे. और हमारा आदमी अगर कोई बदतमीज़ी करता है या आपके साथ बदसलूकी करता है तो हम उसको यहाँ से या तो निकलवा देंगे या उसको समझा के रखेंगे, आगे से इस टाइप का आपके साथ कोई मिसबिहेव नहीं किया जाएगा. और ये जो पेड़ वेड़ का जो आपकी समस्या है इसको निकलवा देंगे और उसके लिए हमने आपको एक लेटर लिखने को बोला है, आप वो लिख के दे दीजिए. उसके बाद हम आगे पुशअप करते हैं और उसके आपके काम को ख़त्म करवाने की कोशिश करते हैं. धन्यवाद.
ह्या रोडचं रुंदीकरण <clears throat> एक आंदोलन झाल्यानंतर ह्या श ह्या प्रशासनाने केलं,
परंतु काम आग अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि जे त्यांचे अधिकारी आहेत रोडवर तर ते ग्रामस्थांशी काय व्यवस्थित बोलत नाहीत, आरेरावीची भाषा बोलतात आणि काम पण निकृष्ट आहे. आता आपण या ठिकाणी थांबलो आहे कॅनलच्या कडेला पूर्ण रस्ता खचलेला आहे. <clears throat> आधीच ह्या रोडला भरपूर अपघात होत होते म्हणून आपण रोड रुंदीकरण करायला सांगितला, पण रोड रुंदीकरण करत असताना सुद्धा अपघातच होत आहेत. मग या काम केलेल्याचा फायदा काय आहे? ग्रामस्थांना ह्या रोडच्यामुळं खूप <clears throat> संघर्ष करायला लागतो आहे, किंबहुना जीव गमवावे लागत आहेत. तसेच या इथे मराठी शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरे खुर्द, या ठिकाणी आता रोड मोठा झाल्यामुळं वाहनं एकदम भरधाव वेगात जात आहेत. तर त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर दोन ठिकाणी स्पीड ब्रेकर करावेत असे मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मागणी करत आहे.